श्री योगानंद महाविद्यालयात लोकप्रशासन व गृहविज्ञान विषयाची कार्यशाळा संपन्न. वसमत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व श्री योगानंद स्वामी कला महाविद्यालय वसमत येथील लोकप्रशासन, गृहविज्ञान व अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार लोकप्रशासन व गृहविज्ञान विषयाच्या पदवी प्रथम वर्ष नवीन अभ्यासक्रमावर आधारित एकदिवसीय कार्यशाळा अत्यंत उत्तम प्रतिसादाने पार पडली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक श्री अशोकराव पडोळे हे होते, तर कार्यशाळेचे उद्घाटन संस्था सचिव डॉक्टर गोविंदराव इपकलवार यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर संतराम मुंढे, डॉक्टर सुरेखा भोसले, लोकप्रशासन अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद शेख, गृहविज्ञान अभ्यास मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा कुलकर्णी आदी उपस्थित होते. राष्ट्रीय शिक्षण धोरण हे विद्यार्थ्यांना 21व्या शतकातील आव्हाने पेलण्यासाठी सक्षम बनवते. या धोरणानुसार निर्माण केलेले अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना कौशल्याधिष्ठित व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे आहेत. या धोरणामुळे विद्यार्थ्यांना विविध विद्याशाखेतील ज्ञान संपादन करता येणार असून त्यांच्यामध्ये संशोधन वृत्ती वाढण्यासाठी मदत होणार आहे, असे विचार प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सहसचिव श्री राजेश मंचेवार हे होते. कार्यशाळेच्या आयोजनासंबंधीची भूमिका प्राचार्य डॉक्टर नागनाथ पाटील यांनी विशद केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर बाळासाहेब भिंगोले यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर शशिकांत तोळमारे यांनी केले, तर आभार डॉक्टर मीरा नाकाडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गृहविज्ञान विषयाच्या समन्वयक डॉक्टर मीनाक्षी बोरीवाले, डॉक्टर वर्षा दोडिया, IQAC समन्वयक डॉक्टर गजानन सारंग, प्राध्यापक ऋषिकेश घोरपडे यांच्यासह महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व प्रशासकीय कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेसाठी नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातून संबंधित विषयाचे प्राध्यापक, संशोधक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळ वसमत यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे, त्यानिमित्तानं लोकप्रशासन आणि गृहविज्ञान या विषयाची कार्यशाळा ठेवलेली आहे. या कार्यशाळेमधून विद्यार्थी, प्राध्यापक यांना कळायला पाहिजे की आपल्या अभ्यासक्रमाचं फ्रेम स्ट्रक्चर ज्याला म्हणतो आपण फ्रेम, हे कसं असायला पाहिजे आणि त्याच्या पद्धतीनं नवीन आव्हानं काय आहेत विद्यार्थ्यापुढं आणि त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आपल्या महाविद्यालयातला म्हणजे आपल्या विद्यापीठातला विद्यार्थी सक्षम कसा होईल या दृष्टिकोनातून विचार करण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी आपल्या विद्यापीठाच्या अंतर्गत परभणी, लातूर, नांदेड या तीन जिल्ह्यातून विविध महाविद्यालयातून प्राध्यापक, प्राध्यापिका आलेले आहेत आणि सखोल असा अभ्यास करून, चर्चा करून त्या पद्धतीनं त्यांनी विषयाला सामोरं जात आहेत.
शिक्षण जे आहे जुनं अगोदरचं, त्या शिक्षणाला फाटा देऊन शासनानं जे नवीन शैक्षणिक धोरण आणलेलं आहे, ते नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे काय, कशा पद्धतीने राहणार आहे, पेपर कसे राहणार आहे, त्याबद्दल विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि विषय नवीन नवीन आपण कसे निवडावेत आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास कसं साधता येईल. समाजामध्ये अनेक स्पर्धा आहेत, त्या स्पर्धांना सामोरं जाताना MPSC असेल, UPSC असेल, तलाठ्याची असेल, पोलिसाची असेल, त्या परीक्षा देत असताना कुठल्या पद्धतीचा अभ्यास करावा लागतो आणि कुठल्या पद्धतीनं तयारी केली तर आपण यशस्वी होऊ शकतो, हा विचार विद्यार्थ्यांमध्ये येईल. आणि प्राध्यापकांना सुद्धा हा विषय माहीत नव्हता. चर्चेमुळं काय होईल की प्राध्यापकांना की आपल्याला काय शिकवायचं आहे, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कशा पद्धतीनं स्ट्रक्चर राहणार आहे. पहिले BAला एकदा विषय घेतले 3 की ते फायनलपर्यंत चालायचे, पण आता तसं नाही. BA first इयरला विषय घेतले, दुसऱ्या सेमिस्टरला दुसरे विषय घ्यावा लागतात. सेकंड इयरला एक विषय संपतो, थर्ड इयरला त्यातला एक विषय संपतो. तर हे संपतो म्हणजे तो कमी होतो. मग कमी झाल्यावर जो विषय आहे तो विषय कोणता घ्यावा, अभ्यास कशा पद्धतीनं करावा, हे कळणंसुद्धा एक काळाची गरज आहे. म्हणून विद्यापीठाच्या आणि महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानानं आजची कार्यशाळा घेतो.
ATV news, बातमी जनकल्याणाची.